Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
ढबू मिरचीतून शेतकरी बनतायत लखपती, दुष्काळी भागातील कष्टकऱ्यांची किमया. पहा शेतकऱ्यांना नवदिशा देणारा स्टार न्यूज मराठीचा ग्राउंड रियालिटी रिपोर्ट.
11 तोड मी तोडलेले आहेत आणि मला 52 टन माल मिळाला आहे आणि आज पण तोडा चालू आहे. आजचा एक 5 टन म्हणजे 57 टन मला आज माल मिळाला आहे टोटल. आणि सरासरी दर मला 42 रुपये आणि 22 ते 23 लाख रुपये मी उत्पन्न ह्यातनं घेतलोय.
2019 पर्यंत साहेब मी नोकरी करत होतो. 2019ला लॉकडाऊनमुळे मी गावी आलो. गावी येऊन पहिला द्राक्ष बागेची हे केली, नंतर वृषाल पाटील साहेब भेटले. त्यानंतर त्यांनी आपल्याला प्रोफेसर ह्या व्हरायटीची मार्गदर्शन करून लावण्यास हे केलं.
आठव्या तोड्यापासून ते आतापर्यंत आम्हाला सरासरी रेट हा 50+ आहे. ॲव्हरेज पकडलं तरी 42 रुपये हा रेट आम्हाला लागलेला आहे ह्या प्लॉटमध्ये. त्याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर एक 23 लाखापर्यंत आम्हाला त्याचा उत्पन्न निघालेलं आहे ह्या प्लॉटमध्ये. आणि हा प्लॉट अजून आहे, चालू आहे हा प्लॉट. खर्च आपल्याला वगळता एक 8 लाख रुपये आतापर्यंत खर्च आलेला आहे. शिल्लक आपल्याकडे 15 लाख रुपये एकदम प्रॉफिट राहिलेला आहे आपल्या ह्या प्लॉटमध्ये.
खरं तर सांगली जिल्ह्यातील जत सारख्या दुष्काळी असणाऱ्या भागात शेती करणं हे खूप मेहनतीचं काम आहे. पाण्याची कमतरता आणि वाढणारं तापमान यामुळे शेतकऱ्यांची शेती करताना मोठी कसबज लागते. हे चॅलेंज मात्र जत तालुक्यातील या शेतकऱ्यांनी स्वीकारलंय. जत तालुक्यातील अगदी शेवटच्या टोकावर असणारं कोणते बोबलाद या गावातील रमेश जगताप, दत्तात्रय जगताप व बाबूराव डुबल हे ढबू मिरची या पिकाकडे वळले. त्यांनी या पिकातून लाखो रुपयांचं उत्पन्न घेतलंय. आज त्यांचे हे ढबू मिरचीचं प्लॉट विक्रीसाठी सुरू आहे. त्यांना वीरा ॲग्रो व रुद्र ॲग्रो या कंपनीमार्फत वृषाल पाटील हे थेट बांधावर जाऊन मार्गदर्शन करतायत. उत्कृष्ट नियोजन आणि संगोपन यामुळं या ढोबळी मिरचीच्या पिकातून या शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा फायदा झालाय. या ढबू मिरचीच्या पिकातून एकरी जवळपास 22 ते 23 लाखांचं सरासरी उत्पन्न निघत आहे. यातून 7 ते 8 लाखांचा खर्च वजा करता जवळपास 15 ते 16 लाख रुपयांचा निव्वळ नफा शेतकऱ्यांना राहत असल्याचं शेतकरी सांगतायत.
नमस्कार, माझं नाव विशाल रमेश जगताप, राहणार कोणते बोबलाद, तालुका जत, जिल्हा सांगली. आणि ह्या ठिकाणी माझं शिक्षण BE civil झालेलं आहे. तरी मी शेती या क्षेत्रात आलेलो आहे. माझ्याकडे एक 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असतानाही मी त्या फील्डला बाजूला ठेवून शेती फील्डमध्ये आलेलो आहे. आमच्या इथे एक 6 एकर द्राक्षाचा प्लॉट आहे. तो असताना आमच्या डोक्यात एक त्याच्या द्राक्षासोबत पण जोडधंदा असावा म्हणून आम्ही ढोबळी मिरची भाजीपालाकडे वळलो. त्यामध्ये 2 वर्षापाठीमागे ढोबळी मिरचीचा आम्ही प्रयत्न केला. 2 वर्ष सलग करतोय आम्ही. त्यामध्ये त्या 2 वर्षापाठीमागे आम्हाला उत्पन्न वगैरे भरपूर निघालं, पण रेटचा थोडा प्रभाव कमी असला, रेट कमी लागल्यामुळे थोडंसं नुकसान झालं. पण आम्ही त्याच जोमाने परत ह्याही वर्षी ती लागण केली. फक्त अभ्यास केला थोडासा त्यावर आणि लागण थोडी लवकर केली. एप्रिल महिन्यामध्ये 24 तारखेला आपण ह्या प्लॉटची लागण केलेली आहे. ह्या प्लॉटमध्ये टोटल 16,000 रोपं बसलेले आहेत. हा पूर्ण 1 एकरचा प्लॉट आहे. ही व्हरायटी प्रोफेसर व्हरायटी आहे ढोबळी मिरचीची. आम्ही लागण केली. सुरुवातीला ऊन जास्त, टेम्परेचर जास्त असल्यामुळे थोडासा आम्हाला त्याचा जास्त प्रयत्न करावे लागले, कारण निसर्गापुढे प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यानंतरनं सुरुवातीला खर्च वगैरे त्यासाठी करावा लागला जास्त, पण आत्तापर्यंत ह्या प्लॉटला जसा आम्ही खर्च केले त्याच्यापेक्षा भरपूर प्रमाणात ह्या प्लॉटनं आम्हाला उत्पन्न दिलेलं आहे. रेटही खूप चांगले लागलेले आहेत. सरासरी आत्तापर्यंत आम्ही 11 तोडे घेतलेले आहेत. आजच 11वा तोडा आम्ही कटिंग करतोय, कटिंग झालेली आहे. आतापर्यंत एक सरासरी 52 टन हा माल निघालेला आहे आमचा. आणि ह्यामध्ये सरासरी रेट 48 रुपये लागला. सुरुवातीचे काय रेट 48 रुपये, सॉरी 42 रुपये सरासरी लागलेला आहे. सुरुवातीला एक 2 तोडे 48 लागले, परत मार्केट डाऊन आल्यामुळे 25, 33 असे रेट लागले. पण त्यानंतरनं एक 8व्या तोड्यापासून ते आतापर्यंत आम्हाला सरासरी रेट हा 50 प्लस आहे. त्यामुळे एक ॲव्हरेज पकडलं तरी 42 रुपये हा रेट आम्हाला लागलेला आहे ह्या प्लॉटमध्ये. आणि त्याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर एक 23 लाखापर्यंत आम्हाला त्याचा उत्पन्न निघालेलं आहे ह्या प्लॉटमध्ये. आणि हा प्लॉट अजून आहे, चालू आहे हा प्लॉट. खर्च आपल्याला वगळता एक 8 लाख रुपये आतापर्यंत खर्च आलेला आहे. आणि एक शिल्लक आपल्याकडे 15 लाख रुपये एकदम प्रॉफिट राहिलेला आहे आपल्या ह्या प्लॉटमध्ये. आणि ह्या भाजीपालाने, द्राक्षे भाजीपाला ह्या जोडीला हा शेतकरी आतापर्यंत शेतकरी काय करतात की जरासं ह्या वळणाकडे येताना खर्चाच्या बाबतीत ना येत नाहीत, पण आम्ही जिद्द आमची, आम्हाला ते करायचं होतं, ट्राय करायचं होतं, नवीन काहीतरी केलो आणि ह्यामध्ये आम्हाला म्हणावं असं मन समाधान होईल असं सक्सेस मिळालेलं आहे. आणि म्हणूनच आम्ही ह्याच्याबरोबर अजून 1 एकर म्हणजे 20,000 रोपं लावून लागण आता करणार आहे. 2 दिवसात त्याचं प्लांटेशन पण होईल. आम्ही सातत्य ठेवण्याचा विचार करतोय ह्या बाबतीत आणि ह्याच्यातून खरंच खूप फायदा झाला आहे आम्हाला, आमच्या शेतकऱ्यांना. आणि ह्याचं मेन श्रेय जाते ते वीरा ॲग्रोचे वृषाल पाटील साहेब जे आहेत, जे आम्हाला कन्सल्टिंग करतात, गायडन्स करतात. ह्यांच्या अंडरखाली आतापर्यंत आम्ही सगळे ट्रीटमेंट, सगळ्या गोष्टी त्यांच्या अंडर केलेल्या आहे आणि त्याच्यामुळे खूप फायदा झालेला आहे आणि त्यांचेही आभार मानतो पाटील साहेबांचं आणि असंच यश मिळत राहो अशी देवाकडे प्रार्थना करतो आणि मी थांबतो.
व्यापारीही शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन त्यांचा माल खरेदी करतात. हा माल उत्कृष्ट व चांगला असल्याचं यावेळी ते सांगतात.
नमस्ते, मी सचिन कदम. माझं मार्केट आहे जयपूर व दिल्ली. जगताप साहेबांचे मी जवळजवळ 3 तोडे तोडलेले आहेत. हा आत्ता जवळजवळ जवळपास 11वा 12वा तोडा मी घेऊन चाललो आहे. व्हाईट बॉक्समध्ये उत्तम दर्जाचा माल यांचा चाललेला आहे. याचं श्रेय सगळं विशाल पाटील साहेबांचं आहे आणि एक नंबर क्वालिटी माल आहे तिथे. मी यांच्या आता आज 45 रुपये किलोने मी इथनं जाग्यावरनं खरेदी करून घेऊन चाललेला आहे माल.
येथील बाबूराव डुबल हे 2019 साली कोरोनामुळे गावी आले आणि त्यांना प्रशांत पाटील यांचं मार्गदर्शन मिळालं. त्यांच्या मार्गदर्शनानुसार डुबल यांनी ढबू शेती करण्यास सुरुवात केली. त्यात त्यांना लाखो रुपये मिळाला असल्याचं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, मी बाबूराव गजानन डुबल, राहणार कोणते बोबलाद, तालुका जत. माझ्या या शेतामध्ये प्रोफेसर जातीचे एकूण 14,000 रोपे लावलेले आहेत. आपण सर्व पहिल्यापासून वीरा ॲग्रो वृषाल पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या पूर्ण प्लॉटचे आतापासून पहिल्यापासून स्प्रे असू दे किंवा सगळं शेड्यूल त्यांच्या ह्याच्यानुसार करतो. आतापर्यंत आमचे टोटल 10 तोडे झालेले आहेत. 10 तोड्यामध्ये टोटल एक 53 टन माल निघालेला आहे. सरासरी 42 ते 43 रुपये दर लागला असून आतापर्यंत 20 एक लाख रुपये झालेले आहेत. खर्च एक 8 लाख रुपये झालेला आहे सर.
यापूर्वी काय शेती करत होता, आता बदल केला शेतीत, मग काय?
नाही, 2019 पर्यंत साहेब मी नोकरी करत होतो. 2019ला लॉकडाऊनमुळं मी गावी आलो. गावी येऊन पहिला द्राक्ष बागेची हे केली, नंतरनं वृषाल पाटील साहेब भेटले. त्यानंतर त्यांनी आपल्याला प्रोफेसर ह्या व्हरायटीची हे करून मार्गदर्शन करून लावण्यास हे केलं. पूर्ण त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे आपण हे करतो प्लॉट्स.
काय उत्पन्न अपेक्षित आहे यापासून?
अजून साहेब 5 ते 6 तोडे आणि एक 20 ते 25 टन मालची अपेक्षा आहे आम्हाला.
50 एकर शेती असणाऱ्या दत्तात्रय जगताप यांनी देखील या शेतीतून लाखो रुपये मिळवले. द्राक्ष व इतर शेती असतानाही त्यांना या शेतीचा नाद लागला.
नमस्कार, मी दत्तात्रय रामचंद्र जगताप, कोणत्या बहुला, तालुका जत आणि जिल्हा सांगली. मी तसं माझी टोटल एक 50 एकर शेती आहे. 5 एकर द्राक्ष, 4 एकर डाळिंब, परत बाकीचा भाजीपाला असतो. आणि आजकाल द्राक्षांना दर नाही मिळत नाही, परत क्लायमेटचा पण प्रॉब्लेम, नको त्यावेळी पाऊस होतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा पाऊस होत नाही, म्हणून मी जरा भाजीपाल्याकडे वळलो. आणि भाजीपाल्याकडे मला मार्गदर्शन केले वीरा ॲग्रो आणि रुद्र ॲग्रो कंपनीचे वृषाल पाटील. आणि ते असं आहेत की बेड सोडण्यापासून पूर्ण मार्केटिंगपर्यंत आम्हाला सगळं माहिती देतात आणि मार्गदर्शन करतात. आणि त्यांच्या कंपनीचे मी औषध वापरल्यामुळं मी आतापर्यंत 11 तोड मी तोडलेले आहेत आणि मला 52 टन माल मिळाला आहे. आणि आज पण तोडा चालू आहे. आजचा एक 5 टन म्हणजे 57 टन मला आज माल मिळाला आहे टोटल. आणि सरासरी दर मला 42 रुपये आणि 22 ते 23 लाख रुपये मी उत्पन्न ह्यातनं घेतलोय. तसं खर्च एक 7 लाखापर्यंत खर्च झाला असेल. आणि मला आता आज इतर म्हणजे डाळिंब म्हणा किंवा द्राक्ष म्हणा, द्राक्षापेक्षाही मला भाजीपाल्याकडे वळल्यामुळं मला यातून भरपूर उत्पादन मिळालं आहे आणि मी आज खुश आहे. आणि याचं योगदान मी फक्त वृषाल पाटील साहेबांना देतो आणि त्यांच्यामुळे मी यशस्वी झालोय. नमस्कार.
खरं तर जत सारख्या दुष्काळी भागात म्हणजे जिथं काही पिकत नव्हतं त्या ठिकाणी तुम्ही लाखो रुपयांचं उत्पन्न घेताय.
हो,
आज ऊसासारख्या शेतीकडून वळून तुम्ही ढोबळी मिरचीकडे वळलाय, कसं पाहताय?
म्हणजे तसं आम्हाला पाणी कमीच आहे. आम्ही बोर, विहिरी याच्याशिवाय आम्हाला दुसरं कुठून पाणी उपलब्ध नाही. तरी आम्ही उन्हाळ्यात पाणी विकत घेऊन ही ढोबळी मिरची लागण केली.
या लाखो रुपये मिळवणाऱ्या शेतकऱ्यांना केवळ आणि केवळ वृषाल पाटील यांचंच मोलाचं मार्गदर्शन लाभतंय. त्यामुळेच त्यांनी या शेतीतून ही किमया केली आहे. वृषाल पाटील हेही थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना मार्गदर्शन करतात. शेतकऱ्यांनीही अशा शेतीकडे वळणं आता गरजेचं आहे.
नमस्कार, मी वृषाल विजय पाटील. मी गेल्या 14 वर्षापासून भाजीपाला, द्राक्ष, ऊस ह्या पिकामध्ये वीरा ॲग्रो व रुद्र ॲग्रो सोल्युशनच्या कंपनीमार्फत मी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन एक मार्गदर्शन करत असतो. आणि गेल्या 14 वर्षामध्ये ढोबळी पिकामध्ये एकदम चांगले शेतकरी तयार करण्याचं आणि चांगलं उत्पादन काढून देण्याचं काम मी माझ्या कामाच्या माध्यमातून आतापर्यंत करत आलेलो आहे. तर जतसारख्या दुष्काळग्रस्त भागामध्ये ढोबळी उन्हाळी लावणं आणि ते सक्सेस करणं हे खूप मोठं चॅलेंज होतं आणि ते आमच्या ह्या तिघा शेतकऱ्यांनी, रमेश जगताप असतील किंवा दत्तात्रय जगताप असतील किंवा बाबुराव डोबल असतील, ह्या तिघांना मी त्या ठिकाणी थोडंसं प्रोत्साहन दिलं की गेल्या 2-3 वर्षापासून ते भाजीपाला किंवा ढोबळी शेती करतात, परंतु गेल्या 2 वर्षामध्ये उत्पादन चांगल्या पद्धतीने निघालं, पण मार्केट अस्थिर झाल्यामुळं थोडेसे पैसे कमी जास्त होत होते, काही वेळा नुकसान पण झालं. परंतु तिसऱ्या वेळी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने कॉन्फिडन्सनं एक शेवटचा प्रयत्न म्हणून त्यांनी ढोबळी लावली आणि सुरुवातीला पहिल्या 15 दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये टेम्परेचर असल्यामुळं, जादा असल्यामुळं तुटाव भरपूर झाली, पण त्यातून एक ऊर्जित अवस्था जे सुरुवातीला होते ते चांगल्यासाठी होते, यातून परत एक ऊर्जा घेऊन त्यांनी परत ती तुटाळ वर्षाला लावून घेतली आणि आजपर्यंत ह्या तिघांचेही 50 टन क्रॉस त्या ठिकाणी तिघांनी उत्पादन घेतलेलं आहे आणि प्रत्येकाचे एकरी सरासरी उत्पादन हे 20 लाखाच्या पुढे गेलेलं आहे आणि अजून कमीत कमी 20-25 20-25 टन उत्पादन निघेल ही एक या ठिकाणची अपेक्षा या ठिकाणी आहे. आणि गौरवास्पद म्हणला गेला तर ह्यातले जे काही ह्या गावातले जे काही प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, आमदार विलासराव जगताप साहेब असतील किंवा सुजय नाना शिंदे असतील, त्यांनी प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी येऊन वेळोवेळी ह्या प्लॉटची पाहणी केलेली आहे आणि या शेतकऱ्यांचं आणि आमचं या ठिकाणी त्यांनी कौतुक केलेलं आहे. हेच आमच्या या कामाचं श्रेय आणि आमचं एक निश्चित एक त्या ठिकाणी चांगलं पाऊल ह्या जत तालुक्यातून आम्हाला मिळालं आहे. तर बऱ्याच लोकांना एक ऊर्जित अवस्था प्राप्त झाली असून येणाऱ्या वर्षी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी भाजीपाला शेती होईल आणि लोकांना चांगल्या पद्धतीने एक पीक द्राक्षाला किंवा अजून इतर पिकांना पर्यायी पीक म्हणून या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. तर ह्या शेतकऱ्यांच्या सगळ्या चालत्या बोलत्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी आपण जाणून घेतलेल्या आहेत.
जतवरून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.